साक्रीच्या विकासासाठी शिवसेना ठाम, नगराध्यक्षांचे आरोप बिनबुड्याचे. साक्री शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना सदैव कटिबद्ध असून केवळ स्टंट नव्हे तर एक घाव दोन तुकडे हीच आमची कार्यपद्धती आहे, असा ठाम निर्वाळा शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि नगरपंचायतीतील विरोधी पक्षनेते पंकज मराठे यांनी नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिला. ते म्हणाले की आमदारांच्या सहकार्यामुळे साक्री शहरासाठी तब्बल 22 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. भाजपच्या कोणत्याही नेत्याने एवढा निधी दिला आहे का, हे त्यांनी जनतेसमोर स्पष्ट करावं, अशी मागणी मराठे यांनी केली. 25 जून रोजी झालेल्या आंदोलनात आमदारांचा हस्तक्षेप झाला, तसेच भाजपाविरोधात घोषणा देण्यात आल्याचा आरोप फेटाळून लावत मराठे म्हणाले की भाजपा आमचा मित्रपक्ष आहे आणि आम्ही त्यांच्या विरोधात कोणतीही घोषणा दिलेली नाही. अविश्वास प्रस्तावासाठी अधिकारी वेळेवर न आल्यामुळे आम्ही आमदार ताईंना मदतीसाठी विनंती केली होती, असं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच भाजपच्या अंतर्गत वादामुळे नगराध्यक्षांविरोधात असंतोष वाढत असून भाजप नगरसेवकांनी शिवसेनेच्या नगरसेवकांशी संपर्क साधत अविश्वास प्रस्ताव पुढे आणला आहे. आम्हाला पदाची लालसा नाही, शहराचा विकास हाच आमचा एकमेव अजेंडा आहे, असंही त्यांनी नमूद केलं. 4 जुलै रोजी होणाऱ्या अविश्वास प्रस्तावाच्या बैठकीसाठी सर्व 12 नगरसेवक एकत्र असून शहराच्या हितासाठी आम्ही एकवटलेलो आहोत, असंही पंकज मराठे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला नगरसेवक सुमित नागरे, राहुल भोसले, बाळा शिंदे, गोविंदा सोनवणे, केतन खैरनार, सोनू मारनर आणि भूषण शिरसाट उपस्थित होते.
आणि 4 तारखेला आम्हाला विश्वास आहे, 4 तारखेला ज्यावेळेस आम्ही फ्लोअरवर जाऊ, आम्ही 12 जण त्या दिवशी एकत्रच राहू. खूप मोठ्या खूप मोठ्या ते म्हणता ना लालच दिल्या जात आहे, खूप मोठ्या गोष्टीची प्रत्येकाला दिली जाते. आमचं नुकसान काहीच नाही, जनतेचं नुकसान आम्ही होऊ देणार नाही, याच्यासाठी आमचा तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, इथं असणारे किंवा जे 6 जण बरोबर आहेत, पारंपरिक आमचे सगळ्यांचे एकमेकाशी वाद आहे, पारंपरिक वाद आहे, पण साक्रीच्या विकासासाठी, साक्रीच्या जो नुकसान होतंय, साक्रीच्या विकासासाठी आपले वाद ज्या दिवशी समोरासमोर ज्यावेळेस परत येईल त्या दिवशी परत वाद होत करू, पण साक्रीच्या विकासासाठी आपण साक्री शहराचं नुकसान होऊ द्यावं नाही याच्यासाठी आम्ही 12 जण एकत्र जाऊ.
त्याच्यासाठी लढाई.
या पक्षाच्या लढाया ह्या चालूच राहणार, या कधी बंद नाही. पण ज्यावेळेस प्रशासकीय माणूस नियम आपला आपल्या कोणाच्या दबावाखाली म्हणा का कशासाठी ते आम्हाला माहीत नाही, नियम खुंटीला बांधला टांगून जातो. प्रांत महोदय म्हणता की इथपर्यंत आले, नेरजवळ आले, कुसुंब्याजवळ आले, मग अटॅक आला. आमच्याकडे असे पुरावे तुमच्या माध्यमातून प्रांत आणि कलेक्टर महोदयांपर्यंत पोहोचवून द्या. असे पुरावे की ते कोणकोणत्या हॉस्पिटलला गेले, त्यांनी MRI CT scan कुठं केला, कोणी काय नोटिफिकेशन त्यांना दिलं आणि नंतर ते कुठं भरती झाले, याचे सगळे रिपोर्ट CCTVपासनं सगळे रिपोर्ट आम्ही गोळा करून ठेवलेले.